जिल्हा परिषद नांदेड येथे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती व कृषी दिन साजरा. सविस्तर बातमी अशी की माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांनी कृषी क्षेत्रात केलेल्या भरीव योगदानाबद्दल 1 जुलै हा दिवस त्यांचा वाढदिवस व राज्यात कृषी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 1 जुलै 2024 रोजी जिल्हा परिषदेच्या कृषी विभागामार्फत कृषी दिन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद येथे साजरा करण्यात आला. शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा गौरव करण्यात आला. तसेच राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांना वृक्ष देऊन गौरव करण्यात आला. या कार्यक्रमात शेतकऱ्यांना कीटकनाशक फवारणी करताना घ्यावयाची काळजी, गुलाबी बोंडअळी नियंत्रण, नॅनो फर्टिलायझरचा वापर, एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन, विविध पिके लागवड तंत्रज्ञान, एकात्मिक खत व्यवस्थापनाबाबत शास्त्रज्ञांकडून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कीटकनाशक फवारणी करताना वापरावयाची सेफ्टी किटचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच जिल्ह्यातील शेती क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आले.
मुख्यमंत्री व हरित क्रांतीचे प्रणेते कैलासवासी वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन इथे साजरा करण्यात आला, याबद्दल माहिती.
आज आपण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तसेच हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त आज आपण आपल्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये कृषी दिन साजरा केला. या कृषी दिनामध्ये आपण माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मिनल करनवाल मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. याच्यामध्ये आपण जे काही महाराष्ट्र शासनाचे कृषी विभागातील शेतकऱ्यांना पुरस्कार प्राप्त झालेले आहेत व तसेच पीक स्पर्धामधील काही जे प्रथम, द्वितीय, तृतीय शेतकरी आपल्या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, त्या शेतकऱ्यांचा आपण सत्कार केलेला आहे. त्याचसोबत जे काही आपले कृषी विभागाच्या कृषी क्षेत्रामध्ये वृत्तपत्रांमधून किंवा इतर माध्यमातून शेतकऱ्यांना खऱ्या पद्धतीनं मार्गदर्शन करतात, त्या पत्रकार बांधवांचा सुद्धा आपण ते सत्कार केलेला आहे. तसेच आजच्या दिवशी आपण कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ तसेच कापूस संशोधन केंद्र नांदेडचे शास्त्रज्ञ यांच्यामार्फत आपण आता ज्या पेरण्या झालेल्या आहेत आणि पीक उगवणीच्या स्टेजवर आहे, त्याच्या संदर्भामध्ये पुढील 1 ते 1.5 महिन्यामध्ये शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजे जेणेकरून उत्पन्नात भर पडेल, या पद्धतीचं आपण त्यांचं मार्गदर्शनसुद्धा ठेवलं होतं. या पद्धतीने आपण आजचा कार्यक्रम हा आयोजित केलेला होता.